नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापिका Dr.Urmila Patil, Dr.Urmila Patil official या यूट्यूब चॅनेलवरून खास B.Ed, M.Ed, MA education, SET, NET, PhD education या विषयासाठी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तसेच विद्यार्थी मित्र हो, शिक्षक म्हणून नोकरी लागण्यासाठी तुम्हाला TET किंवा CTET ही परीक्षा द्यावी लागते, त्याच्यामध्ये सुद्धा मूल्यनिर्धारणावरती अनेक प्रश्न विचारले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मूल्यनिर्धारणाचा अर्थ व व्याख्या, त्याचे हेतू कोणते आहेत, तत्वे कोणते आहेत आणि मूल्यनिर्धारणाचे प्रकार कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच प्रश्नांचे स्वरूपसुद्धा पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्र, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यापूर्वी माझी तुम्हाला एक विनंती आहे की ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नाही त्यांनी नक्की करा, तसेच बेल आयकॉनवरील ऑल ऑप्शन निवडायला विसरू नका. विद्यार्थी मित्र, Assessment या शब्दाला मराठीमध्ये मूल्यनिर्धारण हा शब्द वापरला जातो आणि Assessment या शब्दाची उत्पत्ती असेस या शब्दापासून झालेली आहे. तर असेस म्हणजे काय? तर असेस म्हणजे अनुमान करणे, आकारणी करणे, मूल्य ठरवणे, मूल्यनिर्धारण करणे, पारखणे या पद्धतीने त्याचा अर्थ आहे. दैनंदिन जीवनातलं एक उदाहरण मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की एक समजा जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा आहे किंवा एखाद्या ठिकाणी जमीन खरेदी करायची आहे तर तुम्ही ते खरेदी करत असताना त्याचं मूल्य कशा पद्धतीने निश्चित करता? तर त्याचं हायवेपासून अंतर किती आहे, पाण्याची व्यवस्था आहे का, जमिनीचा पोत कसा आहे, सर्व सुविधा तेथे उपलब्ध आहेत का, अशा अनेक गोष्टींचा, अनेक बाबींचा विचार करून तिथे तुम्ही त्याचा अर्थ लावत असता आणि असे पुरावे तुम्ही काय करता पाहून त्याच्यातून एक प्रकारचा किंमत तुम्ही ठरवत असता. तर मूल्यनिर्धारणामध्ये एकंदरीत पुरावे जमा करून त्याचा अर्थ लावला जातो. शिक्षणामध्ये अध्ययन प्रक्रिया विद्यार्थ्याची समजावून घेणे, त्यात सुधारणा करणे, निश्चित केलेले जे विद्यार्थ्याचे निकष आहेत त्याच्यानुसार विद्यार्थ्याची प्रगती आहे किंवा नाही हे पडताळण्यासाठी पुरावे गोळा करणे, त्याचा अर्थ लावणे, तर हा या मूल्यनिर्धारणाचा अर्थ आहे. आता मूल्यनिर्धारणाच्या आपण काही व्याख्या पाहूया. ग्रीन यांनी 1999मध्ये एक व्याख्या केलेली आहे, ती पाहूया प्रथम आपण. In assessment, one is supposed to sit with the learner. This implies it is something we do with and for students and not to students. म्हणजे काय? तर मूल्यनिर्धारणामध्ये विद्यार्थ्यांसोबत बसणे अपेक्षित आहे. याचा अर्थ असा आहे की आपण विद्यार्थ्यांसह आणि विद्यार्थ्यांसाठी करतो आणि विद्यार्थ्यांना नाही. म्हणजे जे जे विद्यार्थ्यांच्यासाठी आपण विद्यार्थ्यांच्या बरोबर बसून, सोबत बसून जे जे काही करतो ते म्हणजे मूल्यनिर्धारण होय. इथं मी व्याख्या सांगते की मूल्यनिर्धारण ही संज्ञा सर्व प्रकारची माहिती गोळा करण्यासाठी वापरली जाते. शिक्षक त्यांच्या विद्यार्थ्यांची माहिती गोळा करतात, विश्लेषण करतात, त्यांचे अर्थनिर्वचन करून निर्णय घेण्यासाठी तिचा उपयोग करतात. हे निर्णय वर्ग अध्यापनात वापरले जातात.
तर अशा प्रकारे मूल्यनिर्धारणाची ही व्याख्या आहे. मूल्यनिर्धारण म्हणजे काय, मूल्यनिर्धारणाच्या व्याख्या आपण पाहिलेल्या आहेत. आता एकंदरीत विद्यार्थ्याची शैक्षणिक प्रगती जी आहे ती शोधण्यासाठी आणि शिकवलेले शिक्षकांनी विद्यार्थ्याला किती पचनी पडले हे आपण समजून घेणे एक शिक्षक म्हणून म्हणजे मूल्यनिर्धारण होय. आता आपण पुढे जाऊन काय पाहणार आहोत की मूल्यनिर्धारणाचे प्रकार कोणते आहेत. आता मूल्यनिर्धारणाचे मुख्य प्रकार दोन आहेत. एक म्हणजे आकारिक मूल्यनिर्धारण, फॉर्मेटिव्ह Assessment, आणि दुसरं आहे साकारिक किंवा संकलित मूल्यनिर्धारण की ज्याला इंग्लिशमध्ये सुमेटिव्ह Assessment म्हणतात. आकारिक मूल्यनिर्धारण म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व आकार घेत असताना केले जाणारे मूल्यनिर्धारण की ज्याच्यामध्ये अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुरू असताना हे मूल्यनिर्धारण केले जाते. अध्ययनार्थीचा प्रत्येक टप्पा अध्ययनाचा गाठण्यापूर्वी प्रक्रियेची पडताळणी करणे हे आपल्याला आकारिक मूल्यनिर्धारणामध्ये अपेक्षित आहे. आता त्याची वैशिष्ट्ये काय आहेत ती थोडीशी आपण पाहूया की विद्यार्थ्यांना त्यांच्या अध्ययनासाठी कृतीयुक्त सहभागासाठी इथे संधी दिली जाते. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या मूल्यनिर्धारणासाठीच्या गरजा ओळखून सुधारणा समजून घेतल्या जातात. विद्यार्थ्याचे अध्ययन अनुभव आणि पूर्वज्ञान यावर आधारित असते. आकारात्मक मूल्यनिर्धारण निदानात्मक आणि उपचारात्मक असते. आकारिक मूल्यनिर्धारणामध्ये परिणामकारक प्रत्याभरणाची सुविधा उपलब्ध असते. कसे आणि काय शिकवावे हे ठरवण्यासाठी विविध अध्ययनशैलींचे एकत्रीकरण असते. प्रत्याभरणानंतर कार्यात सुधारणा घडवण्याची विद्यार्थ्यांना मुभा असते. सहाध्यायींना पाठिंबा देण्यासाठी आकारिक मूल्यनिर्धारण मदत करते. आणि आकारिक मूल्यनिर्धारण हे अध्ययनासाठी मूल्यनिर्धारण आहे. आकारिक मूल्यनिर्धारणात विद्यार्थ्यांनी अध्ययनासाठी केलेल्या प्रयत्नांचा तपशील असतो. आकारिक मूल्यनिर्धारणात विद्यार्थ्यांच्या प्रगतीची दखल घेतली जाते. विद्यार्थ्यांच्या उणीवा, त्रुटी आणि बलस्थाने शोधण्यावर भर असतो आणि समप्रमाणात आणि उपयुक्तता असते. समप्रमाणता आणि उपयुक्तता असते. तर या पद्धतीने ही आकारिक मूल्यनिर्धारणाची काय आहेत, वैशिष्ट्ये आहेत. आता साकारिक मूल्यनिर्धारण म्हणजे काय जरा पाहूया. संकलित मूल्यनिर्धारणामध्ये वर्ग व शाळा स्तरावर केले जाणारे हे मूल्यनिर्धारण आहे. अध्ययन कार्यक्रमाच्या शेवटी अध्ययनाची पातळी पाहण्यासाठी संकलित मूल्यनिर्धारण वापरले जाते. एखादा पाठ्यक्रम संपल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या पाठ्यक्रमावरील चाचणी पास होण्यासाठी द्यावी लागते. ही चाचणी संकलित स्वरूपात असते. त्यातून पाठ्यक्रमातील ध्येय व उद्दिष्टे विद्यार्थ्यांना साध्य केली आहेत किंवा नाहीत हे तपासले जाते. याची एक व्याख्या तुम्हाला इथे दिलेली आहे मी. एखादा पाठ्यक्रम पूर्ण झाल्यानंतर वर्षाच्या शेवटी त्या पाठ्यक्रमाबाबत विद्यार्थ्याची संपादन क्षमता किती आहे हे आजमावण्यासाठी जे मूल्यांकन केले जाते त्याला संकलित मूल्यनिर्धारण असे म्हणतात. आता आपण या दोन्ही प्रकारामध्ये काय फरक आहे, डिफरन्स काय आहे ते पाहूया, म्हणजे तुम्हाला अजून त्याचा अर्थ स्पष्ट होण्यास मदत होईल.
आता आकारिक मूल्यनिर्धारण हे नियमित करायचे मूल्यनिर्धारण आहे आणि संकलित मूल्यनिर्धारण हे ठराविक काळानंतर करावयाचे मूल्यनिर्धारण आहे. त्याच्यानंतर आकारिक मूल्यनिर्धारण हे प्रत्यक्ष केले जाते, तर संकलित मूल्यनिर्धारण हे अप्रत्यक्ष केले जाते. आकारिक मूल्यनिर्धारणामध्ये तात्कालिक उद्दिष्टावर भर असतो, तर संकलितमध्ये दूरगामी उद्दिष्टावर जास्त प्रमाणात भर दिला जातो. आकारिक मूल्यनिर्धारणात एकाच वेळी निरीक्षण, नोंद व प्रत्याभरण दिले जाते. संकलितमध्ये मात्र प्रथम प्रतिसादाचं विश्लेषण आणि त्यानंतर प्रत्याभरण दिले जाते. आकारिक मूल्यनिर्धारणासाठी जे एकूण 8 साधनं आहेत त्यापैकी 5 साधनं वापरली जातात, तर संकलितमध्ये लेखी, तोंडी व प्रात्यक्षिक स्वरूपाच्या प्रतिसादांचा आधारे गुणदान केले जाते. म्हणजे लेखी, तोंडी, प्रात्यक्षिक या परीक्षांचा साधन म्हणून उपयोग केला जातो. इयत्ता गटनिहाय भारांशात घट होते आकारिक मूल्यनिर्धारणामध्ये, तर इयत्ता गटनिहाय भारांशामध्ये वाढ होते संकलित मूल्यनिर्धारणामध्ये. अध्ययन सुरू असताना केले जाते आकारिक मूल्यनिर्धारण, तर संकलित मूल्यनिर्धारण अध्ययनाच्या शेवटी होते. आकारिक मूल्यनिर्धारण हे अध्ययनासाठी होते, तर संकलित मूल्यनिर्धारण हे अध्ययनाच्या शेवटी केले जाते, त्यामुळे ते अध्ययन झाल्याचे केले जाते. आकारिक मूल्यनिर्धारणामध्ये श्रेणी दिली जात नाही, तर संकलितमध्ये मात्र ती दिली जाते. आणि शेवटी आकारिक मूल्यनिर्धारणामध्ये वर्णनात्मक प्रत्याभरणावरती जास्त भर असतो, मूल्यमापनात्मक प्रत्याभरण संकलित मूल्यनिर्धारणामध्ये असते. तर ह्या दोन प्रकारांच्या व्यतिरिक्त मूल्यनिर्धारणाचे आणखी काही प्रकार आहेत ते आपण पाहूया. दुसरं वास्तव मूल्यनिर्धारण असा एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये अपारंपरिक पद्धतींचा वापर केला जातो. दैनंदिन जीवन सदृश भूमिका वठवत असताना विद्यार्थ्यांच्या कार्यमानाचे अनेक परिमाणांनी बहुदिशांकित किंवा अनेक बाजूंनी परीक्षण करणारी पद्धती म्हणजे ही वास्तव मूल्यनिर्धारण पद्धती होय, की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं स्वप्रतिबिंबनाला प्रोत्साहन दिले जाते किंवा दैनंदिन जीवनाचं साम्य त्याच्यामध्ये दिसून येतं. दिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी जी विचार कौशल्य आणि समस्या निराकरण कौशल्य आहेत यांचा वापर याच्यामध्ये केला जातो. दुसरा प्रकार आहे पर्यायी मूल्यनिर्धारण, अल्टरनेटिव्ह Assessment याला असे म्हणतात. पर्यायी मूल्यनिर्धारण ही मूल्यनिर्धारणाची अशी रचना ही जी उच्च बोधात्मक कौशल्य आणि नवीन परिस्थितीत समस्या निराकरणासाठी ज्ञानाचे उपयोजन केले जाते. म्हणजे याच्यामध्ये विद्यार्थी मित्र उच्च बोधात्मक कौशल्य वापरण्यास उत्तेजन दिले जाते, तसेच विद्यार्थ्याचं सर्वसमावेशक मूल्यमापन केले जाते. हे पर्यायी मूल्यनिर्धारण. पुढचं आहे निकष संदर्भी मूल्यनिर्धारण, क्रायटेरियन रेफरन्स्ड Assessment असे याला इंग्लिशमध्ये म्हणतात. ज्या विद्यार्थ्यांनी विशिष्ट अध्यापन उद्दिष्टे कितपत साध्य केले आहेत याचे मापन केले जाते त्याला निकष संदर्भी मूल्यनिर्धारण असे म्हणतात. त्याच्यानंतर चौथा प्रकार आहे मानक संदर्भ मूल्यनिर्धारण.
नॉर्म रेफरन्स्ड Assessment असं इंग्लिशमध्ये याला म्हणतात. या चाचणीमुळे एखाद्या मोठ्या विद्यार्थी गटात विद्यार्थ्याची संपादनूक किती चांगली आहे हे ठरवता येते आणि तुलना करण्यास या मूल्यनिर्धारणामध्ये मदत होते. खूप मोठ्या गटावरती प्रयोग करून एका विशिष्ट टप्प्याबाबत निश्चित असे मानक जेव्हा तयार करण्यात येते त्यास अनुसरून जेव्हा मूल्यनिर्धारण केले जाते तेव्हा त्या मूल्यनिर्धारणाला मानक संदर्भ मूल्यनिर्धारण असे म्हटले जाते. तर या पद्धतीने मूल्यनिर्धारणाचे प्रकार आपण पाहिलेले आहेत. आकारिक आणि साकारिक हे मुख्य प्रकार आहेत आणि जे दुसरे इतर प्रकार सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये वास्तव मूल्यनिर्धारण, पर्यायी मूल्यनिर्धारण, निकष संदर्भी मूल्यनिर्धारण आणि मानक संदर्भी मूल्यनिर्धारण. आता आपण मूल्यनिर्धारणाचे काय पाहूया, तत्वे पाहूया, principles ऑफ Assessment. आता पहिलं मूल्यनिर्धारणाचं तत्व आहे विश्वसनीय आणि सुसंगत असावे. शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर ओझे न पडता मूल्यनिर्धारणाचे कार्य हे व्यवस्थापन करण्यासारखे असावे. आकारिक आणि साकारिक मूल्यनिर्धारण असावे. मूल्यनिर्धारण वेळेवर प्रत्यारोपण आणि सुधारणा करण्यासाठी व्यवस्था असावी. शिक्षकांचा व्यावसायिक विकास आणि कार्यनीतीचा समावेश असावा. अध्ययनाच्या कार्यक्रमाचे एक अंश म्हणून मूल्यनिर्धारण अध्ययन उद्दिष्टे व निष्पत्तीशी निगडीत असावे. मूल्यनिर्धारण न्याय आणि समावेशक असावे. याबरोबरच आणखी काही आहेत तत्वे. मूल्यनिर्धारण प्रामाणिक असावे. माहिती सुसाध्य, स्पष्ट व पारदर्शक असावी. अध्ययन आणि अध्यापनाच्या प्रभावी नियोजनाचा भाग म्हणजे मूल्यनिर्धारण असावे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सेपरेट मूल्यनिर्धारण असं न करता विद्यार्थी ज्यावेळी अध्ययन करत असतो आणि शिक्षक ज्यावेळी अध्यापन करत असतात त्यावेळी शिक्षकांनी अध्यापन केलेले विद्यार्थ्यांना कितपत समजत आहे किंवा कितपत समजले आहे हे अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुरू असतानाच ते झाले पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या लक्षातही यायला नाही पाहिजे की मूल्यनिर्धारण कधी झाले. त्यानंतर पुढचं तत्व आहे विद्यार्थी कसा शिकतो यावर भर पडत असावा. सर्व विद्यार्थ्यांच्या सर्व प्रकारच्या संपादनाला मान्यता असावी. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारे मूल्यनिर्धारण असावे. प्रत्येक कृतीचं मोल जाणणारे असावे. शिक्षकांचे व्यावसायिक कौशल्य लक्षात घेणारे असावे. तर या पद्धतीने मूल्यनिर्धारणाची तत्वे आपण पाहिली. आता त्याचे हेतू काय आहेत ते पाहूया. Purpose of assessment. आता मूल्यनिर्धारणाचे हेतू आपण दोन प्रकारे पाहणार आहोत. एक म्हणजे त्याचे जे प्रकार आहेत त्याच्यानुसार थोडंसं आपण इथं पाहूया आणि दुसरं म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या दृष्टिकोनातून मूल्यनिर्धारणाचे हेतू कोणते आहेत ते पाहूया. सर्वात प्रथम आपण आकारिक मूल्यनिर्धारणाचा हेतू कोणता आहे ते पाहूया. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आकारिक मूल्यनिर्धारण हे अध्ययन प्रक्रिया विद्यार्थ्याची चालू असताना केले जाते, चालू परिस्थितीमध्ये केले जाते. तर विद्यार्थ्याचा शारीरिक, बौद्धिक, भावनिक असा सर्वांगीण विकास होऊन त्याचे व्यक्तिमत्व कसे आकाराला येत आहे हे नियमितपणे पडताळून पाहणे हा आकारिक मूल्यनिर्धारणाचा मुख्य हेतू आहे. आता विद्यार्थ्याच्या अध्ययनातील मग अडचणी, उणीवा दूर करून विद्यार्थ्याचं जे संबोध आहेत, संकल्पना आहेत, कौशल्य आहेत ती दृढ होण्यासाठी मग योग्य ते नियोजन करून कृती करण्यासाठी आपल्याला आकारिक मूल्यनिर्धारण उपयुक्त ठरत असते.
त्याच्यानंतर साकारिक मूल्यनिर्धारण हा एक शिकण्याचा टप्पा पूर्ण झाला, तो अपेक्षेप्रमाणे पूर्ण झाला की नाही हे निरनिराळे निकष वापरून पाहणे हा साकारिक मूल्यनिर्धारणाचा मुख्य हेतू आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे आकारिक मूल्यनिर्धारणामध्ये दिसून आलेली जी मुलाची प्रगती आहे ती टिकून आहे की नाही हे साकारिक मूल्यनिर्धारणमध्ये पडताळून पाहिले जाते. त्याच्यानंतर पुढचा प्रकार म्हणजे निदानात्मक मूल्यनिर्धारण. प्रत्येक विद्यार्थ्याची प्रत्येक विषयातील प्रगती अपेक्षेनुसार दिसून येत आहे किंवा नाही, त्याचा अध्ययनात खंड पडलेला आहे का, असा जर खंड पडला असेल तर त्याच्यामध्ये कुठले अडथळे आहेत, कुठल्या त्रुटी आहेत, तर हे आपण शोधणे आणि त्याच्या पाठीमागील कारणांचा शोध घेऊन त्याच्यावरती उपचारात्मक मार्गदर्शन करणे हा या निदानात्मक मूल्यनिर्धारणाचा हेतू आहे. शेवटी आहे मूल्यमापनात्मक मूल्यनिर्धारण. याच्यामध्ये इतर संस्था किंवा प्रमाणक मानदंडाशी शाळेच्या दर्जाची तुलना करण्यासाठी हे उपयुक्त आहे. तर या पद्धतीने हे मूल्यनिर्धारणाच्या हे प्रकार जे आहेत ते त्याच्यानुसार आपल्याला हेतू कोणते आहेत ते पाहिले. आता आपण विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या संदर्भात मूल्यनिर्धारणाचे हेतू कोणते आहेत ते पाहूया. विद्यार्थ्यासाठी सगळ्यात पहिला हेतू आहे की विद्यार्थ्यांना स्वतःच्या क्षमता, ज्ञान, आकलन स्तर शोधण्यासाठी सक्षम बनवणे. उदाहरणार्थ शिक्षकांनी अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुरू असतानाच एखादा प्रश्न विद्यार्थ्याला विचारला तर त्या विद्यार्थ्याला उत्तर जर देता आले तर मग त्याचे आकलन स्तर कसा आहे हे स्वतः स्वतः तो ठरवू शकतो. जर नाही उत्तर देता आले तर आपण अजून अभ्यास करणं गरजेचं आहे, आपलं आकलन स्तर वाढवणं गरजेचं आहे हे त्याच्या लक्षात येतं. तर अशा पद्धतीनं त्याचा स्वतःची क्षमता, ज्ञान, आकलन स्तर शोधण्यासाठी सक्षम बनवणे, त्याच्या योग्यतेनुसार पाठ्यक्रमाचे आकलन होणे, अध्ययनातील अडचणी स्वतः शोधता येणे म्हणजे स्वयंमूल्यमापनास प्रेरणा देणे, स्वतःची शक्तिस्थाने, उणीवा यांची जाणीव करणे, कोणकोणती आवड आहे याचा शोध घेणे, विशिष्ट विद्यार्थी म्हणजे विद्यार्थ्याच्या विशिष्ट आवश्यकता काय आहेत हे शोधणे, विद्यार्थ्यांचे वर्गीकरण करण्यास मदत करणे, उदाहरणार्थ हुशार, मध्यम, सामान्य, विद्यार्थ्याच्या अध्ययनात मदत करणे, विद्यार्थ्यांना प्रत्याभरण देणे. तर या सर्व हेतू विद्यार्थ्यांसाठी मूल्यनिर्धारणाचे आहेत. शिक्षकासाठी मूल्यनिर्धारणाचे हेतू काय आहेत? तर विद्यार्थ्यांच्या कौशल्य, योग्यता तसेच अध्ययन क्षमतांची ओळख होणे, म्हणजे विद्यार्थ्याची क्षमता कितपत आहे, त्याला कोणती कौशल्य येतात हे या आकारिक मूल्यनिर्धारण, साकारिक मूल्यनिर्धारणामधून लक्षात येते शिक्षकांच्या. तसेच नवीन वर्गाचे व्यवस्थापन करणे, त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या गरजा आणि ज्ञान यावर आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया जबाबदार बनवणे, विद्यार्थ्यांच्यामधील उणीवा समस्यांचे निदान करणे, शिक्षकांना प्रत्याभरण देणे, अध्यापन व नियोजन यामध्ये सुधारणा करणे आणि विद्यार्थ्यांच्या कार्याची गुणवत्ता समजण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी आणि स्वयंमूल्यनिर्धारणासाठी प्रेरित करणे. ज्यावेळी शिक्षक विद्यार्थ्यांना एखादी संकल्पना समजावून सांगत असतो आणि ती संकल्पना समजावून सांगत असताना जर ती विद्यार्थ्याला समजली, आता ही विद्यार्थ्याला समजली ही जर त्याला प्रश्न विचारले किंवा एखादी कृती करायला सांगितली तर त्याच्यातून ते लक्षात येणार आहे. आणि जर विद्यार्थ्यांना सांगितलेल्या कृती जर त्यांनी पूर्ण केल्या नाहीत किंवा त्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देता आली नाहीत तर शिक्षकांच्या लक्षात येते की आपल्या अध्यापनामध्ये आपण बदल करणे गरजेचे आहे, आपले कुठेतरी चुकत आहे, म्हणजेच याला स्वमूल्यनिर्धारण असे म्हणतात. तर या पद्धतीने मूल्यनिर्धारणाचे शिक्षकाच्या संदर्भातले हेतू आपण पाहिलेले आहेत. आता आपण थोडंसं प्रश्नांचं स्वरूप पाहूया. वस्तुनिष्ठ प्रश्न याच्यावरती कशा पद्धतीने विचारले जातात तर याचे मी अगोदरच तुम्हाला काय केलेलं आहे, व्हिडिओ केलेला आहे. आता लघुत्तरी प्रश्न, दीर्घोत्तरी प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला लघुत्तरी प्रश्नामध्ये मूल्यनिर्धारणाचे हेतू स्पष्ट करा, मूल्यनिर्धारणाचे विद्यार्थ्याच्या संदर्भात कोणते हेतू आहेत किंवा मूल्यनिर्धारणाचे शिक्षकाच्या संदर्भात कोणते हेतू आहेत, त्याचबरोबर मूल्यनिर्धारणाची तत्वे स्पष्ट करा, मूल्यनिर्धारणाची तत्वे स्पष्ट करा. याबरोबरच 10 मार्काला जो प्रश्न विचारला जातो त्याच्यामध्ये मूल्यनिर्धारण म्हणजे काय, मूल्यनिर्धारणाचा अर्थ व संकल्पना स्पष्ट करून मूल्यनिर्धारणाची जी प्रकार आहेत ते तुम्ही उदाहरणासहित स्पष्ट करा किंवा 5 मार्काला आकारिक व साकारिक मूल्यनिर्धारण याच्यातला फरक स्पष्ट करा असं सुद्धा तुम्हाला येऊ शकतो. विद्यार्थी मित्र, याच्यावरती एकत्रित पण तुम्हाला 10 मार्काला प्रश्न विचारले जाऊ शकतात. उदाहरणार्थ आता शैक्षणिक मापन मूल्यनिर्धारण व मूल्यमापन यातील सहसंबंध स्पष्ट करा किंवा मापन मूल्यनिर्धारण व मूल्यमापन यातील फरक स्पष्ट करा, मूल्यनिर्धारण म्हणजे काय, मूल्यनिर्धारणाची तत्वे व हेतू विस्ताराने स्पष्ट करा. तर या पद्धतीने 4 प्रश्न मी तुम्हाला 10 मार्कासाठी सांगितलेले आहेत आणि बाकीचे प्रश्न तुम्हाला 5 मार्कासाठी परीक्षेला तुम्हाला येऊ शकतात, हे तुम्हाला सांगितलेले आहे. विद्यार्थी मित्र, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.